निसर्गाच्या सानिध्यात जाऊन विद्यानिकेतन देवळा या विद्यालयातील विद्यार्थी, इयत्ता सातवीचे विद्यार्थी भूगोल या विषयासंदर्भात पृथ्वी या ग्रहाविषयी माहिती सांगतायत. तर आपण या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी उपस्थित झालेले आहेत इयत्ता सातवीचे. तर या सर्व सातवीच्या विद्यार्थ्यांकडून आपण पृथ्वी या ग्रहाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण आता थेट जाऊया या ठिकाणाहून. आता पृथ्वीविषयी माहिती सांगणार आहेत, पटापट सांगायचं.
पृथ्वीवर 29% जमीन आहे.
Very good.
सूर्यमालेतील पृथ्वी हा तिसरा ग्रह आहे.
व्हेरी
पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यास 24 तासाचा कालावधी लागतो.
बरोबर.
पृथ्वीचा बाह्य भाग टणक व खडकांचा बनलेला आहे.
बरोबर.
पृथ्वी स्वतःभोवती फिरते.
बरोबर.
पृथ्वीवर दक्षिण गोलार्धात 90 अक्षवृत्ते आहेत.
बरोबर.
पृथ्वीवर एकूण 181 अक्षवृत्ते आहेत.
बरोबर.
लीप वर्षात फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस येतात.
पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते.
बरोबर.
0 अंश अक्षवृत्तापासून उत्तर ध्रुवपर्यंत असलेल्या अर्धगोलाकाराला उत्तर गोलार्ध असे म्हणतात.
Very good.
पृथ्वीला उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव आहे.
दोन ध्रुव असतात.
पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते.
Very good.
पृथ्वीवर 5 महासागर आहे.
Very good.
पृथ्वीवर एकूण 7 खंड आहे.
Very good.
पृथ्वीवर एकूण 360 रेखावृत्त आहेत.
ओके.
पृथ्वीवर 71% पाणी आहे.
Very good.
सूर्याचा प्रकाश पृथ्वीपर्यंत यायला 8 मिनिटं 20 सेकंद एवढा कालावधी लागतो.
अरे वा.
विश्वातील पृथ्वी हा एकमेव असा ग्रह आहे की ते सजीव सृष्टी आहे.
वा वा, छान.
एक वर्ष म्हणजे 365 दिवस आणि 6 तास.
Very good.
ध्रुवापासून दक्षिण ध्रुवापर्यंत असलेल्या काल्पनिक रेषांना रेषावृत्त असे म्हणतात.
रेखावृत्त.
पृथ्वीवर मानव जीवसृष्टी आहे.
बरोबर.
12 महिने म्हणजे एक वर्ष.
Very good.
30 दिवस म्हणजे एक महिने.
Very good.
पृथ्वीवर वेगवेगळ्या प्रकारचे वायूचे आवरण आहे, त्याला वातावरण म्हणतात.
वा वा.
पृथ्वीच्या मध्यभागातून पूर्व पश्चिम काल्पनिक रेषांना अक्षवृत्त असे म्हणतात.
Very good.
पृथ्वी अवकाशातून निळसर रंगाची दिसते.
छान.
360 रेखावृत्त व 181 अक्षवृत्त मिळून वृत्तजाळी तयार होते.
Very good.
पृथ्वीचा व्यास 12,756 किलोमीटर इतका आहे.
छान.
पृथ्वीचा अक्ष 23.5 अंशाने कललेला आहे. पृथ्वीचा आकार गोलाकार व अंडाकृती आहे.
Very good.
पृथ्वीला गुरुत्वाकर्षण शक्ती आहे.
अरे वा.
दर 4 वर्षाने लीप वर्ष येते.
Very good.
24 तास म्हणजे एक दिवस.
छान.
तर बघा, या ठिकाणी अतिशय सुंदर माहिती सांगितली, त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो आणि म्हणून या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक म्हणून सगळ्यांनी क्लॅप्स झालंच पाहिजे. क्लॅप्स गो. धन्यवाद. Claps go. Special claps go. Very good, खूपच छान.